काळे पाटील संपले, सगळे संपले.
बच्चा बच्चा कहता है कैलास सच्चा है. अरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
अरे घासून नाही, घासून नाही, घासून नाही, घासून नाही, घासून नाही.
चला चला.
घोडेगाव गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कैलासबा काळेच्या कैलास काळेवरून प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी जे अपार कष्ट केले आहेत त्या कष्टाचं चीज झालेले आहे. खास करून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घोडेगावचे माजी सरपंच सोमनाथ तात्या काळे, आमचे बंटी शेठ काळे, अजित काका काळे, यशराज शेठ काळे, तुकाराम मामा काळे आणि बाकीचे जेवढे काही सहकारी असतील एवढ्या सगळ्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने आणि घोडेगाव घोडेगावमधील कैलासबाबांवर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेच्या कैलासबाबांवर असलेल्या प्रेमाने हा आमचा विजय साकार झालेला आहे. घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही थोडंसं कमी पडल्यामुळे आमच्या आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार थोड्याशा एक दोनशे ते अडीचशे मताच्या फरकाने पराभूत झालेले आहेत. त्यामुळं थोडीशी खंत वाटते, तरी पण कैलासबाबांचा विजय हा निश्चितच कौतुकास्पद आहे.
आता तुम्ही तसं तंतोतंत मांडणी केली होती की एवढं मतदान होणार आहे आणि त्या पद्धतीनेच झालेलं आहे, तर याच्या मागची काही सूत्र वापरलं होतं?
सूत्र म्हणजे आम्हाला माहीत होतं घोडेगाव आणि घोडेगाव गणातील जनता ही कैलासबाबांवर अपार प्रेम करते. कैलासबाबा म्हणजे चोवीस तास कधीही भेटणारा माणूस अशी कैलासबाबांची प्रतिमा आहे. गेले वीस तीस वर्ष समाजकारण करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणाऱ्या या माणसाने तळा घोडेगावच्या सर्व तळागाळातील जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ते निश्चितच पंधराशे ते दोन हजार फरकाच्या मताने निवडून येणार यात आम्हाला तीळ मात्र शंका नव्हती.
आता सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आलेली आहे, तर काय मग सभापती पद हे घोडेगावलाच मिळणार?
सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आले. माझ्या मते आठ का नऊ पंचायत दहापैकी आठ का नऊ पंचायत समिती हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या निवडून आलेले आहेत आणि सभापतीपद हे सर्वसाधारण गटासाठी राखीव असल्यामुळे निश्चितच माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि महाराजे खासदार महाराजे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची आशीर्वादाने कैलासबा काळे यांची दुसऱ्यांदा आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या सभापतीपदी निवड होईल यात तीळ मात्र शंका नाही. कारण प्रशासनाचा असलेला अनुभव, पंचवीस ते तीस वर्ष प्रशासनावर असलेली मजबूत पकड, तळागाळाशी जनतेशी असलेला संपर्क आणि आधी पंचायत समितीचा कामाचा अनुभव, त्यामुळे निश्चितच आमदार साहेब आणि आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कैलासबा काळे यांच्या सभापती पदासाठी विचार करेल असं आम्हाला वाटतं.
खरं तर अ, आज आपण घोडेगाव पेठ पंचायत समिती गणाचे उमेदवार कैलासभाऊ काळे यांच्या विजयाचा आनंद उत्सव साजरा करतोय. अ, श- आनंद इतका आहे की अ, शब्दात व्यक्त करता येत नाही किंवा आपण म्हणू शकतो की शब्द मिळत नाहीये. पण तरीही या अ, निवडणुकीसाठी सर्व मतदार बंधू भगिनींचे मी खूप मनापासून आभार मानते की आपण अ, कैलासभाऊ काळेंवरती जे काही प्रेम केलं आणि मतरूपी जो आशीर्वाद दिला आणि आज त्याचंच अ, फळ म्हणून अठराशे पन्नास इतकं मताधिक्य घेऊन ते विजयी झालेले आहेत. आणि हा विजय फक्त आप, आप त्यांचाच नाही तर आपल्या सर्वांचा आहे. आणि त्यामुळे संपूर्ण घोडेगाव पेठ पंचायत समिती गणाचा, जिल्हा परिषद गटाचे मी खूप खूप आभार मानते.
सर्व मतदार बंधू बहिणींचे मी आज आभार मानते. सर्व महिलांनी दिवसरात्र एक एक करून प्रचार केला त्याबद्दल धन्यवाद.
खरंच खूप आभारी सगळ्यांचे मी. खरंच हा ऐतिहासिकच विजय आहे. सगळे मतदारांचे मी आभार मानते. सगळ्यांना धन्यवाद.
आज हा कैलासबा काळे यांचा झालेला विजय आमच्या सर्व तरुणांच्या सहकार्याने, सर्व तरुण बांधव, आमचे सर्व समाज घटक कैलासबा काळे यांच्या पाठीमागं पा- ठामपणे उभे राहिल्यामुळे त्यांचा अठराशे पन्नास मतांनी बहुमतांनी असा विजय झाला आणि सर्व विजय उमेदवारांचे हार्दिक स्वागत. सर्व मतदार बंधू भगिनींचे हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक आभार.
काय कैलास बुवा काळे यांचा.